आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI दौऱ्यावर. मोंथा वादळ पूर्व किनाऱ्यावर धडकलं. वादळाच्या प्रभावामुळे अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस. नीती आयोगाच्या औद्योगिक उत्पादन क्षेत्रातल्या रोडमॅपचं पुण्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. इस्रायलनं गाझावर आज केलेल्या हल्ल्यात किमान तेहतीस पॅलेस्टिनी नागरिक ठार. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान टी ट्वेंटी सामन्यांच्या क्रिकेट मालिकेतला पहिला सामना आज कॅनबेरा इथं रंगणार. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा ऑस्ट्रेलियाचा निर्णय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI दौऱ्यावर येणार आहेत. सागरी क्षेत्रात काम करणाऱ्या जगभरातल्या प्रतिनिधींच्या परिषदेला ते संबोधित करतील. भारत समुद्री सप्ताह दोन हजार पंचवीस या नौवहन परिषदेत होणाऱ्या जागतिक सागरी मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षपदही ते भूषवणार आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पाच दिवसांच्या या परिषदेचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते सत्तावीस तारखेला झालं. केंद्रीय बंदर विकास, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनीही या परिषदेला संबोधित केलं. परिषदेच्या पहिल्या दिवशी राज्याच्या बंदर विभागानं सागरी व्यापार क्षेत्रात छप्पन्न हजार कोटी रुपयांचे पंधरा सामंजस्य करार केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. इंडिया मेरीटाईम वीकच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे काल सोनोवाल यांच्या हस्ते समुद्री वारसा दिनाचं उद्घाटन तसंच लोथल इथल्या प्रस्तावित राष्ट्रीय समुद्री नौकानयन वारसा संकुलाच्या बोधचिन्हाचं अनावरण आणि संशोधन अहवालाचं प्रकाशन झालं. तसंच विविध देशांच्या सत्रांमध्ये त्यांनी आपले विचार मांडले. परिषदेमध्ये पंच्याऐंशीहून अधिक देशातले एक लाखांहून अधिक प्रतिनिधी तसंच साडेतीनशेहून अधिक आंतरराष्ट्रीय वक्ते सहभागी होणार आहेत. परिषदेच्या पार्श्वभूमीवर विविध देशांसोबत द्विपक्षीय बैठका, सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या इत्यादी कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राफेल लढाऊ विमानातून उड्डाण केलं. अंबाला इथल्या हवाई दल तळावरून त्यांनी राफेलमधून आकाशात झेप घेतली. याआधी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये आसाममधल्या तेजपूर हवाई दल तळावरून सुखोई तीस एम के I या लढाऊ विमानातूनही राष्ट्रपती मुर्मू यांनी उड्डाण केलं होतं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग येत्या शनिवारी म्हणजे एक नोव्हेंबर रोजी मलेशियाच्या क्वालालंपूर इथं बाराव्या A D M M plus म्हणजेच आसियान संरक्षण मंत्र्यांच्या परिषदेत सहभागी होणार आहेत. या परिषदेत ते आसियान संरक्षण मंत्र्यांच्या परिषदेच्या पंधरा वर्षांच्या प्रवासाचं प्रतिबिंब आणि पुढील वाटचाल या विषयावर विचार व्यक्त करतील. या दोन दिवसीय दौऱ्यात राजनाथ सिंग सहभागी देशांच्या संरक्षण मंत्र्यांसोबतच मलेशियाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत द्विपक्षीय बैठकाही घेणार आहेत. दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीत भारत आणि मलेशिया एकत्रितपणे दहशतवाद विरोधी तज्ज्ञ कार्यगटाचे संयुक्त अध्यक्ष आहेत, अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे.
मोंथा चक्रीवादळ काल रात्री नव्वद ते शंभर किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं आंध्र प्रदेश आणि यानम इथल्या किनारपट्टीवरून मछलीपट्टणम आणि कलिंगपट्टणमच्या मधून पुढं सरकलं. किनारपट्टीवर धडकल्यानंतर मोंथाची तीव्रता कमी झाल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशातल्या श्रीकाकुलम, विशाखापट्टणम, नेल्लोर, काकीनाडा जिल्ह्यांमध्ये प्रचंड नुकसान झालं. कोनासीमा इथं सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झाड पडून एकाचा मृत्यू झाला. वादळामुळे अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरची पिकं आणि जवळपास दीड लाख हेक्टरवरच्या फळबागांना मोठा फटका बसला. रस्ते, विजेच्या तारांचंही मोठं नुकसान झालं. वादळाचा धोका लक्षात घेता शहात्तर हजारापेक्षा जास्त नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. ओडिशामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं पडली आणि रस्ते बंद झाले. इथं कोणतंही मोठं नुकसान किंवा जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र काही ठिकाणी दरडी कोसळल्या. मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे MAHARASHTRAत लातूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. यामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आला असून विविध प्रकल्पांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काढून ठेवलेल्या सोयाबीन पिकांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. तेलंगणमध्ये राजधानी हैदराबादसह अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. हवामान विभागानं राज्यातल्या बारा जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी ऑरेंज अलर्ट दिला असून मोंथा चक्रीवादळ आज सरकल्यानं सर्वत्र पावसाचा अंदाज आहे. या चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल राजधानी कोलकाता आणि आसपासच्या भागात वातावरण ढगाळ असून अधूनमधून पावसाच्या मध्यम सरी कोसळत आहेत. दक्षिण चोवीस परगणा, पूर्व आणि पश्चिम मेदिनीपूर आणि झारग्राम या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मासेमारांनी उद्यापर्यंत समुद्रात जाऊ नये अशी सूचना देण्यात आली आहे. तमिळनाडूमध्ये तीन दिवसांच्या ढगाळ वातावरणानंतर आज सूर्यदर्शन झालं. इथलं जीवन पूर्वपदावर येत आहे. चक्रीवादळाचा परिणाम बिहार आणि राजस्थानातही जाणवत असून तिथे मुसळधार पाऊस सुरू आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. औद्योगिक उत्पादन क्षेत्रात भारताला जगात आघाडीवर आणण्याच्या दृष्टीनं नीती आयोगानं तयार केलेल्या रोडमॅपचं प्रकाशन आज पुण्यात झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, स्पर्धात्मकतेला चालना आणि आर्थिक प्रगती याद्वारे देशातलं औद्योगिक उत्पादन क्षेत्र पुढं नेणं हा या रोडमॅपचा उद्देश आहे. वर्ष दोन हजार पस्तीसपर्यंत जीडीपीतलं या क्षेत्राचं योगदान पंचवीस टक्क्यांवर नेणं, दहा कोटीपेक्षा जास्त रोजगार निर्माण करणं आणि जगातल्या तीन सर्वोच्च औद्योगिक उत्पादक देशांमध्ये भारताला स्थान मिळवून देणं हे याचं लक्ष्य आहे. याबरोबरच जगातली पहिली औद्योगिक उत्पादन संस्था MAHARASHTRAत उभारण्याचा नीती आयोगाचा मानस असल्याची आणि सरकारनं त्याचं स्वागत केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमानंतर वार्ताहरांशी बोलताना दिली.
बिहार विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचारानं वेग घेतला आहे. आज छठ उत्सवाच्या समारोपाच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांचे वरिष्ठ नेते आणि स्टार प्रचारकांनी प्रचारसभांचा धडाका लावला आहे. महाआघाडीचा जाहीरनामा काल प्रसिद्ध झाला. त्या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. भाजपाचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज बेगुसराय, समस्तीपूर आणि दरभंगा इथं प्रचारसभा घेणार आहेत. तसंच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या प्रचारसभा पाटणा जिल्ह्यात होणार आहेत. भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री रालोआ उमेदवारांच्या प्रचारासाठी आज बिहारमध्ये दाखल होत आहेत. दुसऱ्या बाजूला महाआघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी दरभंगा आणि मुझफ्फरपूर जिल्ह्यात सभा घेणार आहेत. तसंच राजद नेते तेजस्वी यादव समस्तीपूर, मधेपूर इथं सभा घेणार असून दरभंगा आणि मुझफ्फरपूर इथं ते राहुल गांधींच्या सभेत सहभागी होतील. इस्रायलनं गाझावर आज केलेल्या हल्ल्यात किमान तेहतीस पॅलेस्टिनी नागरिक ठार झाले. हमासनं गाझात इस्रायली सैनिकांवर हल्ला केल्यावर आणि मरण पावलेल्या ओलिसांचे मृतदेह परत देण्याचं नाकारल्यावर हे पाऊल उचलल्याचं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल कात्झ यांनी सांगितलं. हमासनं हे आरोप फेटाळून लावलेत. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी या हल्ल्याचे आदेश सैन्याला दिले असल्याची माहिती अमेरिकेला दिली होती, असं अमेरिकेच्या सूत्रांनी सांगितलं. भारत आणि चीन दरम्यान संबंधांमधलं स्थैर्य राखण्यासाठी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरच्या कोणत्याही समस्या सध्याच्या यंत्रणांच्या माध्यमातून सोडवण्याबाबत उभय देशांचं एकमत झालं आहे. चुशुल मोल्दो सीमा चौकीवर पंचवीस ऑक्टोबर रोजी झालेल्या तेविसाव्या भारत चीन सैन्याधिकारी पातळीवरच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सीमावर्ती भागात स्थैर्य आणि शांतता कायम असल्याबद्दल उभय देशांकडून या बैठकीत समाधान व्यक्त करण्यात आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज जपानच्या प्रधानमंत्री सानी ताकाइची यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. प्रधानमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्याबद्दल मोदी यांनी ताकाइची यांचं अभिनंदन केलं. तसंच भारत आणि जपान यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा केली. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी दोन्ही देशांमधले संबंध महत्त्वपूर्ण असल्यावर दोन्ही देशांचं एकमत झाल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात सांगितलं. क्रिकेटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या संघांदरम्यान पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कॅनबेरा इथं रंगणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी पावणे दोन वाजता सामन्याला सुरुवात होईल. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. मोंथा वादळ पूर्व किनाऱ्यावर धडकलं. वादळाच्या प्रभावामुळे अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस.
नीती आयोगाच्या औद्योगिक उत्पादन क्षेत्रातल्या रोडमॅपचं पुण्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. इस्रायलनं गाझावर आज केलेल्या हल्ल्यात किमान तेहतीस पॅलेस्टिनी नागरिक ठार. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान टी ट्वेंटी सामन्यांच्या क्रिकेट मालिकेतला पहिला सामना आज कॅनबेरा इथं रंगणार. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा ऑस्ट्रेलियाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.